नमस्कार, अ, मी रोहित. अ, मी इथे म्हणजे भंडाऱ्यावरून आलेलो आहो आणि अ, इथे सारथीने आपल्याला ओरिएंटेशनमध्ये म्हणजे बोलावलं होतं आम्हाला. तिथं प्रत्येक सरांनी म्हणजे अ, खूप छान मार्गदर्शन केलं आपलं. अ, प्रिलिममध्ये लोढा सरांनी आणि आता मेन्सच्या आता चव्हाण सरांनी दिलं होतं आणि त्याच्या अगोदर आपलं ऑप्शनलचा विषय होतं. तेव्हा अ, त्या सरांनी जे अ, उत्तम प्रकारे जे मार्गदर्शन केलं ना, त्याबद्दल म्हणजे खूप म्हणजे बेनिफिट झालं. म्हणजे काय करावं काय नाही, त्यांनी म्हणजे मी विचारलेल्या क्वेश्चनचे म्हणजे आन्सर पण दिलं. म्हणजे आता मी म्हणजे स्टार्टिंग करत आहे तर कसं करायचं, काय करायचं, हे सगळं त्यां त्यांच्यामुळे म्हणजे क्लिअर झालं मला. आणि त्याचप्रकारे आपले इन्फिनिटी म्हणजे आपले अम, अ, अवधूत सर आहेत आपले एच व्ही देसाईचे, तर त्यांनी म्हणजे वेळोवेळी मदत केली. त्याचप्रकारे आपले नीरव सरांनी, त्यांना जेव्हा जेव्हा मी कॉल केलं म्हणजे विचारलं तर त्यांनी आवर्जून सांगितलं की असं असं तुम्ही करा, म्हणजे तुम्हाला म्हणजे फायदा होणार आणि तिकडून कोणते डॉक्युमेंट आणायचे डी व्हीसाठी वगैरे, ते सगळं म्हणजे त्यांच्यामुळे म्हणजे सोयीस्कर झालं मला. आणि आपल्याला ही सारथी अम, अ, सारथीमार्फत जो म्हणजे कुणबी आणि आपलं मराठा यांचा यांना अ, जे पैसे वगैरे मिळून राहिले आणि त्याच्यामुळे एज्युकेशन म्हणजे अ, करता येऊन राहिलं, ते म्हणजे खूप चांगली बाब आहे. मी सगळ्या म्हणजे अ, जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांना सांगतो की सगळ्यांनी आव आवर्जून म्हणजे अ, इथे परीक्षा द्यावी आणि उत्तीर्ण व्हावं आणि अ, जो आपल्याला अ, लाभ मिळतो तो ते पूर्ण लाभ म्हणजे घ्यावा.